नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार गायांचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसे की गायांच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये गायींसोबतच खिल्लार खोंड, खिल्लार बैल, तसेच एच एफ गाय, एच एफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलला नसाल, चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुकला व्हिडिओ पाहतो तर फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही अपडेट मिळून जातील. किती विकली गाय? पंचवीस हजार विकलेले आहे. वेत किती वय गायचं?
चौथं वेत.
चौथं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
चार पाच दिवस.
चार पाच बाकी आहेत.
हां.
दुधाला कसे आहे काय?
एका टायमाला अडीच लिटर.
एकाला अडीच लिटर वासरू पाजून.
हां, वासरू पाजून अडीच लिटर.
पंचवीसला विकली.
पंचवीसला विकली.
कोणत्या गावाला दिली?
व्यापाऱ्याने घेतले.
व्यापाऱ्याने घेतले. बरं, अजून आहे का आपल्या घरी विक्रीसाठी?
कालवड आहे.
कालवड आहे.
हां.
ते ते केवढं आहे?
बारीक आहे.
बरं, विकणार आहे परत ते?
विकाय विकाय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गुरुदेव तंडे, त्र्याण्णव एकाहत्तर चौऱ्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याण्णव.
गाव?
कमलापूर.
कमलापूर, सांगोला. मामा, काय सांगितली किंमत? किती म्हणता किंमत? किंमत चाळीस हजार.
चाळीस.
वेत किती वय? वेत वेत दुसऱ्यांदा. दिवस किती बाकी आहेत अजून?
चार आठ दिवस.
चार दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
एक एक लिटर.
वासरू पण एक लिटर निघतंय. ह्याला वळू कोणता भरला होता काय? काही इंजिन दिलं होतं?
नाही नाही, वळू दीड हजाराजवळ भरलं.
कोणता वळू भरला होता काय?
आता त्या वळूचं नाव कशाला विचारता आम्ही?
मालकाचं नाव. पण तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आता मला नंबर सांगा येईल का?
बरं, नाव सांगा, राहू द्या मोबाईल नंबर, नाव सांगा तुमचं.
नाव आणि सांगा.
ते कसं असतं माहिती आहे का, जुनी ती तशीच.
किती म्हणता गायची किंमत?
गायची किंमत पन्नास हजार रुपये सांगतो.
पन्नास हजार रुपये.
हा.
वेत किती वय?
वेत पहिल्यांदाच लावली, मागाच गाब गेली ती.
बरं, किती दिवसाचं गाभण आहे?
तर पाच महिन्याची गाब आहे.
बरं, घरचंच आहे का आपलं?
हा, घरचीच आहे.
बरं, हिच्या आईला दूध कसं होतं काय?
दुधाला दोन अडीच लिटर वासरू पिऊन देतो दूध.
बरं, ही पण तसे चालेल बऱ्यापैकी.
हा, होय होय.
तर हिला ओळख कोणता क्रॉस केला आता?
ती पाडा गेलेली आहे त्यामुळं हे बंडी शेगावचा अनिल गाडगेचा.
त्यांचा ओळख भरलेला आहे.
हा.
कालवड आपलंच आहे का?
कालवड आपली आहे.
बरं, हे घरच्या गायला झालेलं आहे.
हे घरच्या गायचे आहे, सिद्धा सिद्धापूर पाणी.
तिचं काय सांगतो किंमत?
त्याचं पंचेचाळीस हजार सांगतो.
बरं, आता गाभण आहे का, भरलेलं आहे का?
हम्म. गाभण नाही, चौदा महिन्याची कारवड आहे ती.
बरं, अजून आदत आहे, लागवडी वगैरे झालेली आहे, आता
आदत आहे पिल्लू ती. नाही नाही नाही, दोन वेळा माझ्यावर आलती पर भरली नाही आम्ही.
भरलेलं नाही, आता भरू शकतो ना?
हा होय, अजून अं, सहा सात महिने तर भरत नाही आम्ही. मोठी वस्तू पूर्ण पिशवीची पूर्णपणे वाढव झाल्याशिवाय आम्ही भरू शकत नाही.
बरं, शेवट द्यायचे काय होईल कालवडाचे?
द्यायचे आले पस्तीस चाळीस आले तर देऊन टाकायचे.
बरं, आणि गाय?
गाय चाळीसच्या खाली द्यायची नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव समाधान सहदेव टक्के, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी पंच्याण्णव छत्तीस एकोणीस.
बरं, खात्रीशीर आहे का आपण?
हा, खात्री होय, तपासून घेऊ शकता डॉक्टरकडून, कुठलाही डॉक्टर आणला तर चालतं.
गॅरंटेड आहे? ठीक आहे, ठीक. मित्रांनो, अशा प्रकारे हे पहिल्यांदा गाभण असणारी कालवड आहे आणि हे अजून आदत आहे, हिला भरलेलं नाही. जर तुम्हाला यांची खरेदी करायची असेल तर सांगितलेल्या नंबरला कॉल करा. स्वभावाला कसे आहेत काय?
स्वभावाला एकदम गरीब आहे.
गरीब स्वभावाचे आहेत.
तुम्ही जावा पुढं जाऊ शकता.
किती विकली हो? कितीला विकली?
बत्तीसला.
बत्तीस हजारला विकली. किती किती वेळ त्याचे?
तिसऱ्या.
दुधाला दुधाला कशी होती?
दिल्या. सात लिटर.
बर, बत्तीस हजारला विकली.
हो.
मित्रांनो, समोरची तुम्ही गाय बघत आहात, दुसऱ्या वेताची आहे, दुधाला दोन दोन लिटर आहे. किंमत सांगत आहेत बावीस हजार रुपये. तर मालकाला त्यांचा नंबर माहीत नाही आहे, सांगू शकत नाही म्हणतात. किती म्हणता गायची किंमत?
पंचवीस बावीस हजार सांगतो.
गाय बावीस हजार रुपये.
हां हां
वेत किती वय गायचं?
येतो होय, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुधाला कसे आहे?
दूध काय लिटर लिटर देत.
बरं, आता गाभण आहे का?
आता दीड महिना झाला लावलेलं.
दीड महिन्याची गाभण आहे.
होय.
वळू भरला का इंजेक्शन भरले?
बोळ आहे.
वळू भरलाय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Maruti Ambadas Waghmode.
Mobile
Mobile number ऐंशी झिरो सात पस्तीस तेहतीस त्र्याऐंशी.
गाव
वेळापूर.
काय? मागणी कुठं पण झाली आहे काय मागणी?
मागणी होय, मागणी मागते दहा पंधराला काय ते.
पंधरा पण मागतात.
हां
बरं, शेवट सोडायची काय मग?
म्हणतोय आता काय वीस हजार म्हणतोय सोडायचं म्हणजे.
वीसपर्यंत सोडायची.
किती म्हणता किंमत? सत्तर हजार रुपये. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? दोन दोन निघतंय. आज दिवस किती बाकी आहेत काय? चार दिवस बाकी आहेत. वळू भरला होता काय? कुठला वळू भरलाय?
उमऱ्याचा.
काय नाव त्यांचं?
अरे नाव त्याचं काय देणार नाही माझ्या.
वळू कोणाच भरला होता?
हा गोळ भरला होता, काय नाव नाही माहिती त्याचं.
वळू तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, राहुल वावरे, अठ्ठ्याण्णव पन्नास अठरा पंधरा सतरा.
शेवट द्यायचे काय होईल?
पन्नासला देईल.
मागणी कुठं पण झालेली आहे काय?
चाळीस पंचेचाळीस मागते.
चाळीस पंचेचाळीस मागितलेले आहे.
हम्म.